श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपला समाज खूप पुढारलेला आहे, तरीही आजच्या काळात आजही लोक मुलगी झाली की नाक मुरडतात, मुलगा झाला की पेढे वाटले जातात. बऱ्याच लोकांना वंशाला दिवा पाहिजे असतो, त्यांना मुलगी म्हणजे दुसऱ्याचं धन वाटतं. परंतु मुलगा हा जरी वंशाचा दिवा असेल तर मुलगी घराची पणती असते आणि हीच पणती अनेक घरामध्ये प्रकाश देते. मित्रांनो, अनेक सुशिक्षित माणसे देवीच्या मंदिरात जाऊन मुलगाच होऊ दे असा नवस करतात, परंतु त्यांच्या हे लक्षात येत नाही की ते स्त्री शक्तीसमोरच स्त्रीचं अस्तित्व नाकारत आहेत. मित्रांनो, आज 21व्या शतकात आपण सगळे जगत आहोत, जिथे मुलगा असो किंवा मुलगी दोन्हीही समान मानले जातात, परंतु तरीसुद्धा आजही हा भेदभाव बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. सगळ्यांना वाटते की आपल्याला एक तरी मुलगा असायला हवा, मुलगी नसेल तरी चालेल, परंतु आपल्याला वंशाला दिवा असायलाच हवा. बऱ्याच ठिकाणी पहिली मुलगी झाली तर दुसरा मुलगा व्हावा अशी अपेक्षा केली जाते आणि गर्भधारणा सुद्धा केली जाते, परंतु पहिला मुलगा असेल तर दुसरी मुलगी व्हावी अशी अपेक्षा कोणी सुद्धा करत नाही. या उलट दुसराही मुलगा झाला म्हणजे जेणेकरून आपल्याला वृद्धाकाळात दोघांपैकी एक कोणतरी सांभाळ करेल अशी अपेक्षा करतात. मित्रांनो, आपण एका मुलीला तिच्या वडिलांकडून कन्यादान करून म्हणजे लग्न करून त्यांची मुलगी आपण घरात आणतो, परंतु त्या कन्यादानाची परतफेड करण्यासाठी आपल्याला कोणाला तरी कन्यादानच करावे लागते. त्यासाठी आपल्याला सुद्धा कन्या असावी लागते. ही परतफेड केली नाही तर या संसारातून आपण मुक्त होऊ शकत नाही. मुलगा फक्त एका कुळाचा उद्धार करतो, परंतु मुलगी ही तिचे सासर आणि माहेर या दोन्ही कुळाचा उद्धार करत असते. ईश्वराची कृपा ज्या घरावर असते त्या घरातच मुलगी जन्माला येते. मुलगी ही लक्ष्मीच्या पावलांनी घरात येते. मुलगी घरात आली म्हणजे घरात सुख आणि समृद्धी येऊ लागते. घरातील वातावरण सुद्धा मंगलमय होते. मुलीपासून जी माया आईवडिलांना मिळते ती मुलापासून कधीही मिळत नाही. असे म्हणतात की आपल्या पिढ्यांमध्ये किंवा कुळामध्ये जर एखादा संत महात्मा जन्माला आला तर त्याच्या मागील व त्याच्या पुढील 21 पिढ्यांचा देखील उद्धार होत असतो. परंतु आपल्याच कन्येच्या गर्भातून जर एखादा संत महात्मा जन्माला आला तर आपला सुद्धा उद्धार होईल असा विचार कोणी करतच नाही.
मुली या मुलांपेक्षा कितीतरी अधिक पटीने आई वडिलांचा योग्य सांभाळ करतात. म्हातारपणाची काठी म्हणून मुले नाही तर मुली ताट मानेने उभ्या राहतात. मुलीचे आईपेक्षा वडिलांवर खूप प्रेम असते, त्यामुळे बऱ्याच गोष्टी पटवून देण्याचे कामही मुलीला चांगल्या प्रकारे जमते. मुलीने काही सांगितले आणि वडिलांनी ते ऐकले नाही असे कधीही होत नाही. आपणास आई, बहीण, पत्नी हवी असते, परंतु त्यासाठी फक्त मुलगा असून चालत नाही, त्यासाठी मुलगी सुद्धा असायलाच हवी. म्हणून लिंग निदान न करता मुलगा मुलगी एक समान मानून मुलीच्या जन्माचे स्वागत करायला हवे. कोणताही भेदभाव न करता तिला मुलाप्रमाणे शिक्षित करायला हवे. मुलगा आणि मुलगी असा भेदभाव न करता दोघांना सगळ्या बाजूंनी सक्षम बनवणे आवश्यक आहे. मुलगा म्हणजे वंशाचा दिवा हा समज मोडीत काढत मुलगी हाच आमचा वारसा, अभिमान आणि स्वाभिमान असे मानणारे पालक म्हणजे समाजात परिवर्तन घडवून आणणारे दूतच आहेत असेच म्हणावे लागेल. मित्रांनो, आजच्या काळात मुलगी ही राष्ट्रपती पदावर जाऊन पोहोचली आहे. राजमाता जिजाऊ, झाशीची राणी लक्ष्मीबाई, इंदिरा गांधी, किरण बेदी, सुनीता विल्यम या सुद्धा मुलीच होत्या. यांना जन्म दिला म्हणून आज आपला भारत देश महाराष्ट्रात सुद्धा घडला आहे. त्यामुळे आज मुलीला आनंदाने जन्माला घालणे, तिचे कौतुक करणे ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण तिच्यातच या पृथ्वीचं संपूर्ण विश्व सामावलं आहे. म्हणून मुलगा मुलगी भेदभाव न करता तिच्या जन्माचे स्वागत नक्कीच करायला हवे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आशा आहे ही माहिती आपल्याला नक्की आवडली असेल. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सगळ्यांना शेअर देखील करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.